संविधान बचाव समिती व सोलापुरातील सर्वपक्षीय व सामाजिक संघटना यांच्या वतीने कलेक्टर ऑफिसवरती महामोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चामध्ये बौद्धगया, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या व इतर मागण्याही करण्यात आल्या. या महामोर्चाला मार्गदर्शन ज्येष्ठ नेते शुभांजी बनसोडे, अशोक जानराव, जनार्दन शिंदे, अशोक आगावणे, शंकर लिंगे, अलकाताई राठोड यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
या समितीच्या वतीनं आज भव्य आणि दिव्य असा मोर्चा काढण्यात आला. त्याच्यामध्ये आमचा सर्व समाज अधिक SC, ST, OBC, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व समाजाचा वर्ग आमच्या या मोर्चामध्ये सहभागी झाला होता. आम्हाला आनंद आहे. आत्तापर्यंत काय होत होतं, बाबासाहेब आंबेडकराचा अनुयायी आंदोलन करायचा वेगवेगळ्या मागण्यासाठी, पण त्याला इतर समाज साथ देत नव्हता, तो वेगळ्या अँगलने बघत होता. पण आज संविधान बचाव समितीच्या वतीनं जे आव्हान करण्यात आलं त्या आव्हानाला साथ देऊन आज हा जो समाज आहे तो समाज आमच्या बरोबर आला. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्व सहकार्यांनी जे कष्ट उपसलं त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
जय भीम, जय संविधान, जय भारत. आज 26 नोव्हेंबर 2025 संविधानाला निर्माण होऊन संविधानाची प्रत भारत देशाला अर्पण करून 75 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानं आम्ही समविचारी पक्ष, समविचारी संघटना व संविधानाला मानणारे वेगवेगळ्या प्रवर्गातील वेगवेगळ्या संघटना या सर्वांच्या वतीनं संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं सोलापुरात भव्यदिव्य असा मोर्चाचं आयोजन करून तो यशस्वी करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी बाबासाहेबांना अभिवादन करून त्या मोर्चाचं सुरुवात करण्यात आली व पूनम गेटला वेगवेगळ्या पक्षातील समविचारी लोक, बाबासाहेबांना मानणारे व भारतीय घटनेला, संविधानाला मानणारे जे समविचारी संघटना होते त्यांच्या त्यांच्या प्रतिनिधींनी आपले मत व्यक्त करून त्या कृती समितीला पाठिंबा दिला व देशात जे चाललेलं सरकार आहे ते कशा पद्धतीनं आज काम करत आहे, घटनाविरोधी कशी आहे याचा उहापोह करून आम्ही जिल्हाधिकारी महोदय सोलापूर यांच्या वतीनं माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री व माननीय राज्यपाल यांना निवेदन सादर केलेलं आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय.